नवीन भरतीच्या व्हिडिओचं आपले स्वागत आहे Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच ISRO मार्फत विक्रम साराभाई अंतराळ केंद्र मध्ये 64 जागांची विविध पदभरती निघालेली आहे. हा व्हिडिओ त्याबद्दलचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती हे विस्तृत बघूयात. तसेच फॉर्म कसा भरायचा आहे, परीक्षा पॅटर्न कसा असेल, परीक्षा स्वरूप कसं असेल, महत्त्वाचे या भरतीचे मुद्दे काय आहेत, किती फॉर्म भरू शकतो, हे सर्व बघूयात. तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र येथे म्हणजेच तिरुवनंतपुरम, केरळ येथील ह्या 64 जागा आहेत. यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप एच्या जागा आहेत. टेक्निशियन बी या पदाकरता 56 जागा आहेत, ड्राफ्ट्समन बी याकरता 7 जागा आणि फार्मासिस्ट ग्रेड ए याकरता 1 जागा, अशा 64 जागांची भरती आहे. या पदांची विस्तृत माहिती बघूयात. टेक्निशियन बी या ग्रेडमध्ये फिटर 20 जागा आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक 11, टर्नर 6, मशिनिस्ट 5, इलेक्ट्रिशियन 5, इलेक्ट्रोप्लेटर 3, welder 2, mechanical refrigeration and AC 1 जागा, मेकॅनिक मोटर व्हेकल किंवा डिझेल मेकॅनिक यासाठी 1 जागा, फोटोग्राफर 1 जागा आणि कार्पेंटर 1 जागा, अशा टेक्निशियन बीच्या जागा आहेत. त्यानंतर ड्राफ्ट्समन बी ग्रेडच्या ज्या जागा आहेत त्यामध्ये ड्राफ्ट्समन मेकॅनिक्स 7 जागा आहेत आणि तिसरी जी पोस्ट आहे फार्मासिस्ट ग्रेड एची, त्यामध्ये फार्मासिस्ट पदाकरता 1 जागा आहेत. अशा ह्या 64 जागा देण्यात आलेल्या आहेत. भरतीसाठी शैक्षणिक पात्रता काय असेल, कोण फॉर्म भरू शकेल हे बघूयात. टेक्निशियन बी याकरता उमेदवार 10वी वर्ग पास असायला पाहिजेत आणि त्याच्याकडे ITI किंवा नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट असायला पाहिजेत. ते फिटर किंवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक किंवा टर्नर किंवा मशिनिस्ट किंवा इलेक्ट्रिशियन किंवा इलेक्ट्रोप्लेटर किंवा वेल्डर किंवा मेकॅनिकल रेफ्रिजरेशन अँड AC किंवा मेकॅनिक मोटर व्हेकल किंवा डिझेल मेकॅनिकल किंवा फोटोग्राफर किंवा कार्पेंटर या ट्रेडमध्ये असायला पाहिजेत. ड्राफ्ट्समन बी या पदाकरता आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार किमान 10वी वर्ग पास आणि ITI किंवा नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट ड्राफ्ट्समन मेकॅनिकचे त्याच्याकडे ट्रेडचे सर्टिफिकेट पाहिजेत. त्यानंतर फार्मासिस्ट ए याकरता उमेदवारांना फॉर्म भरायचा असेल तर उमेदवार किमान 10वी वर्ग पास आणि प्रथम श्रेणीमध्ये फार्मसी डिप्लोमा त्याचा झालेला असावा. अशा प्रकारची हे शैक्षणिक पात्रता यामध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, वयोमर्यादा बघूया त्या भरतीसाठी काय लागणार आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी उमेदवाराचं वय हे 18 ते 35 वर्षादरम्यान असायला पाहिजेत. जे उमेदवार SC ST प्रवर्गातून फॉर्म भरतील त्यांच्याकरता 5 वर्ष आणि OBC यांच्याकरता 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तसेच अपंग या उमेदवारांसाठी 10 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. भरती परीक्षा शुल्क बघूयात. सर्व श्रेणींसाठी 500 रुपये इतकी फी आहे आणि जे उमेदवार ह्या परीक्षेसाठी उपस्थित असतील त्यांचे जनरल प्रवर्गातील उमेदवार असतील आणि OBC प्रवर्गातील उमेदवार असतील त्यांचे 400 रुपये या 500 रुपयापैकी परत मिळतील.
आणि SC, ST, विकलांग, महिला, माजी सैनिक यांचे 500 रुपये हे रिफंड करण्यात येतील. म्हणजेच आपण जर परीक्षेला जरी उपस्थित राहिले तरी आपले सर्व पैसे हे रिफंड केले जातील. अर्ज आपल्याला ऑनलाईन पद्धतीने 16 जून 2025पर्यंत करायचा आहे. अर्जाची ऑनलाईन लिंक आपल्याला हवी असल्यास jobsarthi.in या वेबसाईटला आपण भेट देऊ शकता किंवा आपल्याला घरबसल्या ऑनलाईन नोकरीचे कोणतेही फॉर्म भरायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण आम्हाला मेसेज करू शकता. आमच्याकडून तुम्हाला घरबसल्या नोकरीचे फॉर्म भरून मिळतील. मित्रांनो, आता वेतनमान काय असेल या पदांसाठी हे बघूया. टेक्निशियन बी लेवल 3चं हे पद आहे, त्याकरता 21,700 ते 69,100 इतका आपल्याला फी स्ट्रक्चर राहील. त्यानंतर ड्राफ्ट्समन बी ग्रेड यासाठी लेवल 3चे हे पद आहे, त्याकरता 21,700 ते 69,100 या पदासाठी सुद्धा आहेत. त्यानंतर फार्मासिस्ट ए याकरता हे लेवल 5चे पद आहे, याकरता 29,200 ते 92,300 हे वेतन श्रेणी असेल आणि या पदाकरता अधिकचे भत्तेसुद्धा लागू असतील. यामध्ये DA असेल, HRA असेल, TA, DA जे भत्ते असतील ते भत्ते लागू राहतील. मित्रांनो, जर आपण टेक्निशियन बी या पदाकरता नोकरीला लागले किंवा ड्राफ्ट्समन बी या पदाकरता जर आपण लागलेत तर आपल्याला सुरुवातीचा पगार हा 37,000 रुपये प्रति महिना असेल. त्यानंतर फार्मासिस्ट ए या पदाकरता जर आपण नोकरीला लागले तर सुरुवातीचा पगार हा 50,000 रुपये प्रति महिना आपला असेल आणि त्यानंतर तुमचा हा पगार वाढत जाईल. मित्रांनो, या भरतीकरता निवडीचे टप्पे आहेत लेखी परीक्षा आणि स्किल टेस्ट. या दोन्ही टप्प्यांची आपण विस्तृत माहिती बघूयात. मित्रांनो, लेखी परीक्षेमध्ये आपल्याला 80 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे प्रश्न असतील, त्यातील एक उत्तर बरोबर असेल ते आपल्याला निवडायचं आहे. परीक्षा कालावधी हा 90 मिनिटांचा असेल आणि याकरता गुण 80 असतील, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण याप्रमाणे. लेखी परीक्षेकरता निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमसुद्धा आहे, म्हणजेच आपलं एक उत्तर चुकलं तर बरोबर जे आपल्याला गुण मिळतील त्यातील 0.33 गुण आपले हे वजा करण्यात येतील. मित्रांनो, या भरतीकरता जे पास होण्याचे निकष आहेत, म्हणजे आपला कसं सिलेक्शन होईल, तर ओपन आणि EWS श्रेणीसाठी आपल्याला 80पैकी किमान 32 गुण घेणे अनिवार्य आहेत. इतर राखीव श्रेणीसाठी 80 गुणांपैकी 24 किमान गुण घेणे आवश्यक आहेत. म्हणजेच जर आपण SC आहात आणि आपण ओपनमध्ये फॉर्म भरला असेल तर आपल्याला 32 गुण घेणे आवश्यक आहेत आणि जर आपण राखीव पदांमध्ये जर फॉर्म भरला तर आपल्याला 80पैकी 24 गुण घेणे आवश्यक आहेत. कौशल्य चाचणीसाठी किमान 10 उमेदवारांसह 1:5 गुणोत्तर आहे, म्हणजेच आपले लेखी परीक्षा झाल्यानंतर आपल्याला स्किल टेस्टसाठी बोलावण्यात येईल, त्याचं ते गुणोत्तर दिलेले आहे, म्हणजेच एका जागेसाठी 5 मुलं बोलावण्यात येतील. मित्रांनो, भरतीसंबंधी जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते बघूयात. जर डुप्लिकेट किंवा अनेक अर्ज उमेदवारांनी सादर केले तर अर्ज शुल्क भरण्याच्या शेवटच्या तारखेच्या आत अर्ज शुल्क प्राप्त झालेल्या नवीनतम अर्जाचा विचार केला जाईल. म्हणजेच आपण 2-3 रजिस्ट्रेशन केलेले आहेत आणि शेवटी ज्या अर्जाचा आपण पैसे भरले आहेत, म्हणजे फी भरलेली आहे, त्याच अर्जाचा विचार करण्यात येईल. त्यानंतर स्किल टेस्ट ही फक्त आणि फक्त क्वालिफाईंग मोडची असेल, म्हणजे याचे मार्क्स आपल्या लेखी परीक्षेमध्ये जोडून त्याची मेरिट लिस्ट लागणार नाही. म्हणजेच लेखी परीक्षेचे जे मार्क्स असतील ते फायनल आपले असतील. म्हणजेच आपल्याला स्किल टेस्ट हे क्वालिफाय करावीच लागेल. त्यानंतर लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारावर आणि आपल्या कास्ट कॅटेगरीनुसार म्हणजे आपलं सिलेक्शन करण्यात येईल. त्यानंतर जे काही प्रोसेस असेल, मेडिकल असेल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्यानंतर तुमचं सिलेक्शन होईल. मित्रांनो, शैक्षणिक माहिती, नोकरी अपडेट्स आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आम्हाला तुमचे नाव आणि शहराचे नाव व्हॉट्सॲप करू शकता. तुम्हाला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून जॉबच्या, नोकरीच्या अपडेट्स मिळत राहतील. तसेच विविध भरतीच्या माहितीकरता आपण jobsarthi.in या वेबसाईटला आवश्यक भेट द्यावी. मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती नक्कीच आपल्याला आवडली असेलच. ही माहिती आपल्याला आवडली असेल तर आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना ही माहिती शेअर करावी. तसेच आपण आमच्या Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल किंवा आपण Job Sarthi मार्गदर्शक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे.